मी पत्रकार संजय थोरवे, दैनिक प्रभातसाठी मी काम करतो. मी जुन्नरला काही कामासाठी आलो होतो. माझे मित्र आहेत कडलक सर, तेही पत्रकार आहेत. तर ते मला नेहमी जुन्नरबद्दल, त्यांचं गाव आहे, ते नेहमी सांगत असतात, आमचं स्वच्छ जुन्नर आहे, आमच्या नगरपालिकेला पारितोषिक पण मिळाले स्वच्छ नगरपालिका म्हणून. पण आता इथून जाताना पाहिलं, इकडे हे पोलीस स्टेशन आहे, पुढे गेल्यावर हे तहसील कार्यालय आहे आणि हा मागचा हा बाजारपेठाचा रोड आहे. तिथे तुम्ही पाहिलं तर इतकी दुर्गंधी कशा पद्धतीने ते सगळं टाकलेलं आहे, प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. याच्यामुळे इथे आरोग्याचा प्रश्नसुद्धा निर्माण झालेला आहे. पण आता स्वच्छ जर सुंदर म्हणायचं, जुन्नर जर म्हणायचं, कसं स्वच्छ आहे पहा तुम्ही, जर सर दाखवा तुम्ही. त्याच्यावर माशा घोंगवता ते सगळी घाण इथं टाकलेली आहे. आणि इथेच बाजूला शौचालय देखील आहे. आणि ह्या बाजूला तुम्ही पाहाल तर हा तहसीलदार कार्यालय, परत आपलं भूमी अभिलेख कार्यालय आणि जुन्नर पोलीस स्टेशन हा असा परिसर आहे. त्याचप्रमाणे आज जर तुम्ही पाहिला तर आज रविवार आहे. आता साधारण 2:15 वाजले. रविवार म्हटलं का जुन्नरचा सगळ्यात मोठा बाजार असतो, भरपूर लोक येतात आणि अशा वेळेला ही दुर्गंधी आणि हे घाणीचं साम्राज्य हे काही जुन्नरला शोभणारं नाही आहे. या बातमीची दखल घेऊन जुन्नर नगरपालिकेने स्वच्छतेच्या बाबत एखादं पाऊल पुढं टाकलं तर चांगलं होईल. आपला जुन्नर तालुका हा शिवाजी महाराजांचा इथे, छत्रपती शिवाजी महाराज इथे जन्म झालेला आहे. लोक आपलं जुन्नरचं वैभव पाहायला येतात आणि हे त्यांना वैभव दाखवायचं का बाहेरून येणाऱ्या प्रवाशांना किंवा पर्यटकांना? त्यामुळं नगरपालिकेने याचं गांभीर्याने याच्याकडे लक्ष घालून इथली स्वच्छता करणं अत्यंत गरजेचं बनले आहे. कडलक सरांना मी सांगू इच्छितो की एक पट्टीचे बातमीदार आहात. मध्यंतरी जुन्नर तालुक्याला किती घाणेरडा पाणी पुरवठा होत होता की त्यांनी तिथं स्थानिक पातळीवर जाऊन त्या टाक्यांची काय अवस्था आहे व त्या गोष्टीवर मोठा पडदा त्यांनी काढला, त्याच्यावरचा लोकांपर्यंत खरी बाब आणली. तर सर, तुम्ही जी बातमी करता या बातमीची दखल घेऊन नगरपालिकेने इथे त्वरित उपाययोजना करणे अत्यंत गरजेचं बनलं आहे. तुम्हाला एक विनंती राहील की ही बातमी तुम्ही प्रकाशित करा व नगरपालिकेकडून ह्या ठिकाणी त्वरित उपाययोजना कशी होईल ह्याबाबत तुम्ही त्याच्यावर प्रकाश टाकावा अशी तुम्हाला विनंती करतो.